यंदा 25 जानेवारी 2026 रोजी रथसप्तमी साजरी होत आहे. माघ शुद्ध सप्तमीला सूर्यदेवाचा जन्म झाला अशी धार्मिक मान्यता आहे. या दिवशी सूर्याची उपासना केल्याने आरोग्य, आयुष्य आणि समृद्धी लाभते. दरवर्षी रथसप्तमी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 7व्या दिवशी साजरी केली जाते. या दिवशी सूर्यदेवाचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी काही अत्यंत प्रभावी असे उपाय केले जातात. असाच एक उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. उद्या रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. यामुळे कठीणातील कठीण इच्छा आपल्या पूर्ण होतील, 7 जन्माचे दारिद्र्य नष्ट होईल, आपल्या घराची आपली प्रगती होईल, आपल्यात असलेली निगेटिव्ह ऊर्जा निघून जाईल, नकारात्मक बाधा नष्ट होतील. इतका प्रभावी असा हा उपाय आहे. या दिवशी आपण सूर्यदेवाची उपासना करत असतो, व्रत करत असतो, पूजा करत असतो आणि हे सर्व होत असताना आपल्या शरीराचं शुद्धीकरण होणं देखील तेवढंच महत्त्वाचं असतं. आणि म्हणूनच उद्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यात या काही वस्तू टाकायच्या आहेत की ज्यामुळे आपल्या शरीराचं शुद्धीकरण होईल आणि आपण दिवसभरात ज्या पण काही सेवा असेल, पूजा असेल, उपाय असेल यांचं संपूर्ण फळ आपल्याला मिळेल. आता ज्या महिलांचे हळदी कुंकवाचे कार्यक्रम राहिले असतील त्यांनी रथसप्तमीला करावे. त्याचप्रमाणे ज्याचं बोरनान करायचं राहिलं असेल, ज्यांचे सुगड पूजन करायचे राहिले असेल, अशा सर्वांनी रथसप्तमीच्या दिवशी हे कार्यक्रम केले तरीही चालणार आहेत. रथसप्तमीच्या दिवशी पहिल्यांदा सूर्यदेवाचे सूर्यकिरण हे पृथ्वीवर पडले होते, असा हा पवित्र दिवस आहे. या पवित्र दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यात या वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आता बघा, या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला अतिशय महत्त्व आहे. आता आपल्याला सर्वांनाच पवित्र नदीमध्ये स्नान करणं शक्य नाही, मग आपण घरीच या पद्धतीने स्नान करून घ्यायचे आहे. पवित्र नदीमध्ये स्नान करण्याचं पुण्य आपल्याला मिळेल. आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. जर का तुम्ही पवित्र नदीचे गंगाजल आणलेले असेल तर तुम्ही त्यातलं 2 चमचे गंगाजल तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. थोडंसं लाल चंदन टाकायचं आहे आणि पौष महिना असल्यामुळे तुम्हाला थोडेसे पांढरे तीळ देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. आणि जर का तुमच्याकडे गंगाजल नसेल तर तुम्ही त्याऐवजी गोमूत्र देखील पाण्यात टाकू शकता.
बघा, जिथे पूजेचे सामान मिळतं त्या ठिकाणी तुम्हाला गंगाजल बॉटल मिळून जाईल. तुम्ही ती घरी आणून ठेवा, गोमूत्र तुम्ही घरी आणून ठेवा आणि अशा प्रकारे विशिष्ट तिथीला तुम्ही आंघोळीच्या पाण्यात गंगाजल, गोमूत्र आणि पाणी टाकून आंघोळ करू शकता. या पद्धतीने या दिवशी आपल्याला आंघोळ करायची आहे. यामुळे आपले सर्व दोष हे धुतल्या जातात आणि आपल्याकडून झालेल्या कळत नकळत पापांचे पाप हे नष्ट होतात. यानंतर आपल्याला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे. बघा, रथसप्तमीच्या दिवशी सूर्यभगवानांना अर्घ्य द्यायला अतिशय महत्त्व आहे. जर का तुम्ही या दिवशी सूर्यदेवाला अर्घ्य दिलं तर यामुळे आपल्या अनेक रोगांपासून आपली सुटका होते, मुक्तता होते, आपण निरोगी राहतो. म्हणूनच या दिवशी आंघोळ झाल्यावर आपल्याला उगवत्या सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. यासाठी एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, पाण्याने भरून घ्या. यात तुम्ही थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत, हळदी कुंकू टाकायचं आहे, लाल चंदन टाकायचं आहे आणि एक लाल फूल टाकायचं आहे आणि थोडेसे तुम्हाला पांढरे तीळ देखील टाकायचे आहेत, तांदूळ टाकायचे आहेत आणि हे पाणी घेऊन तुम्हाला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आहे. अर्घ्य देताना तुम्ही ओम सूर्याय नमः किंवा ओम गृणी सूर्याय नमः हा मंत्र म्हणू शकतात, गायत्री मंत्र तुम्ही म्हणू शकतात. यानंतर तुम्ही दिवसभरात तुम्हाला जेव्हाही वेळ असेल तेव्हा तुम्ही आदित्य हृदय स्तोत्र, सूर्य अष्टक, सूर्यदेवाच्या 12 नावांची 12 नाव या पद्धतीची सेवा तुम्ही दिवसभरात केव्हाही करू शकतात. रथसप्तमी हा अत्यंत पवित्र असा दिवस आहे. हा दिवस सूर्यदेवाला समर्पित आहे. या दिवशी दूध उतू घालण्याला देखील महत्त्व आहे. ते कसं घालायचं, रथसप्तमीची पूजा कशी करायची याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे. तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम सूर्याय नमः लिहा. आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.